भाषा किंवा अ, अमुक एका प्रकारची राहणीमान ह्यानी मला असं वाटतं की काही ठरत नाही. तुम्ही काय शिकलात आणि आर्म फोर्सेसमध्ये आम्ही असं म्हणतो की it's all mental, की सगळं इथे आहे. त्यामुळे आपण काय ठरवतो आणि तिथून पुढे आपण काय करतो ह्याला सगळ्यात जास्त महत्त्व आहे. मी स्वतः सुद्धा मराठी मीडियममध्ये शिकले, तर it is actually असं म्हणायला की सगळे जितके पण व्यासपीठावरती जितकेही लोक आहेत सगळे मराठी मीडियममध्ये शिकलेत आणि सगळ्यांनीच आपल्या आपल्या क्षेत्रामध्ये एक अतिशय चांगलं मौल्यवान कर्तृत्व केलेलं आहे. त्याच्यामुळे भाषा किंवा अ, अमुक एका प्रकारची राहणीमान ह्यानी मला असं वाटतं की काही ठरत नाही. तुम्ही काय शिकलात आणि आर्म फोर्सेसमध्ये आम्ही असं म्हणतो की it's all mental, की सगळं इथे आहे. त्यामुळे आपण काय ठरवतो आणि तिथून पुढे आपण काय करतो ह्याला सगळ्यात जास्त महत्त्व आहे. आणि जेव्हापासून मी इथे आले तेव्हापासून मुलांमध्ये इतकी एनर्जी होती, ते सगळे सगळ्या मुली मुलं इतके सुंदर सुंदर बनून सगळीकडे आपल्या आपल्या dance ची, आपल्या आपल्या स्किटची प्रॅक्टिस करत होती. ते बघून इतकं छान वाटलं आणि I am sure की आजचा कार्यक्रम इतका छान होणार आहे. दुसरी गोष्ट, मला दिसतंय पालकांच्या चेहऱ्यावर की आता बास, त्यामुळे मी शून्य मिनिटात दुसरा मुद्दा म्हणणार आहे की मागे सैनिकी शाळेतली मुलं ब्लू ट्रॅकसूट्समध्ये मला सगळीकडे दिसली आणि मला आठवतं मी पाचवीत असताना राणी लक्ष्मीबाई सैनिकी शाळेमध्ये गेले तेव्हा मी अशीच दिसायचे आणि आता ती मुलं मला तशीच दिसतात. तर I am very sure की सरांच्या मार्गदर्शनाखाली आणि काही वर्षांनी कदाचित त्यांच्यातली काही मुलं इथे व्यासपीठावर असतील. त्याच्यामुळे ऑल the best to सगळ्याच students ना.